चार तारखेला अर्ज काढायचं झालं आणि पाच तारखेपर्यंत प्रचार सुरू झाला. या दिवशी आपण इथं खासदारांच्या सत्काराचा कार्यक्रम घेतला होता आणि त्याच वेळेला कार्यक्रम सुरू असताना काही मंडळींनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि कुजबूज सुरू झाली. आणि म्हणून मी त्यावेळी सांगितलं होतं की अजून काही उमेदवार आहे, पहिली भाषणं झाली. आमचे मित्र कोळेकर यांनी तर प्रचारच सुरू केला. मी सांगितलं मी काय त्याच्यावरती बोलणार नाही, परंतु ज्या वेळेला बोलेन त्यावेळेला निश्चितपणानं आपण कुठल्या पक्षात उभं राहिलो, कुठल्या युतीतून आहे का आघाडीतून आहे. सुरुवातीला मी पाच सात दिवस दवाखान्यात ऍडमिट होतो आणि बाकीच्यांनी सुरू केलं की पवार साहेबांचा पाठिंबा आम्हाला आहे आणि आम्हीच महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि बाबासाहेब हे बंडखोर उमेदवार आहेत, अपक्ष उमेदवार आहेत, अशा प्रकारच्या उल्लंघना सुरू केल्या. परंतु मी बरा झाल्यानंतर बाहेर आलो, खासदार साहेब आले आणि आम्ही आणि खासदार साहेबांनी सांगितलं की महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार हे बाबासाहेब देशमुखच आहेत आणि हे आम्ही जाहीरपणे सांगितलं. मी आलो, खासदार साहेब आले, आता होळकर साहेब आले. ते होळकर साहेब तर उद्याच्याला दौंड, टेंभुर्णी आणि करमाळा या तीन ठिकाणी पवार साहेबांच्या बरोबर सभा घेणार आणि म्हणून पवार साहेबांना येता आलं नाही, म्हणून त्यांनी होळकर साहेबांना पाठवलेलं आहे. त्यामुळे कुणी काही जरी सांगत असलं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार हे बाबासाहेब देशमुख आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. मगाशी त्या देशमुखांनी सांगितलं की नारायणाच्या देवळाला कुलूप लावलं आणि भाऊन मेवण्याला सांगावं. मी गायकवाड आहे, ते होळकर आहेत आणि ती पाटील आहे. आम्ही पाटलाचा नाद कधी करत नाही, त्यामुळे आम्ही सांगायचा प्रश्नच नाही. पण एक लक्षात ठेवा, आता मगाशी सांगितलं की लाडक्या बहिणीला काल मी भाषण ऐकलं मुख्यमंत्र्यांचं, त्या बाजू लाडक्या बहिणीनो, लाडक्या भावानो, लाडक्या शेतकऱ्यांनो, आज ह्या बहिणी लाडक्या तुम्हाला दिसायला लागल्या, परंतु महाराष्ट्रामध्येच नाही तर देशामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण कुणी दिलं असेल तरी पवार साहेबांना दिलं. म्हणून ह्या लाडक्या बहिणी या पवार साहेबांच्या.
आता तुम्ही पुळका आणायचं काय कारण नाही. त्या ज्या शेतकऱ्यांना तुम्ही लाडकं म्हणता त्या शेतकऱ्याला दिवसा वीज कधीच दिली नाही, रात्री वीज दिली. आम्ही आठ तास आठ तासाचं शेवटी आम्ही मोर्चे काढले की चार तास तरी दिवसा द्या, दिली नाही. आणि इलेक्शन लागल्यावर मात्र वीज बिल माफ करून टाकलं. हे फसव्या गोष्ट नाही, ह्याच्या मागे अजिबात जायचं नाही. मग अशी पंचसूत्री कार्यक्रम सांगितलं, आम्ही दीड हजार देतोय. आमच्या सरकारने सांगितले, आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसामध्ये आम्ही तीन हजार महिना राहतो, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्ज माफ करू, महिलांच्यासाठी योजना राबवायच्या. आता सगळे सांगतात आम्ही नोकऱ्या देऊ. काय नोकऱ्या देताय? आज मला सांगा, आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे हायस्कूल आहेत, मराठी शाळा आहेत, तिथे शिक्षक आहेत. तुमच्या गावात जर मराठी शाळा असतील तर तिथं आहेत का शिक्षक? सांगा जेवढीच मंजूर शिक्षक पद भरलेली नाही, कॉलेजमध्ये मंजूर शिक्षक भरलेली नाही, दवाखान्यामध्ये मंजूर भरलेली नाही. आपल्या तालुक्यामध्ये दोन तीन प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र पाच आहेत, तिथं डॉक्टरच नाही, नर्सेस नाही, शिपाई नाही. आणि म्हणून ही जरी पदं भरली तर पन्नास टक्के बेकारी हटणार आहे. आणि म्हणून मी आपणाला सांगणार आहे की कुणी काय म्हणतंय मी त्यांच्यावर टीका करणार नाही, त्यांचं ती म्हणताय. आता मला जास्त मी दवाखान्यात नसल्यामुळे मला ऐकता आलं नाही, पण मला काही लोकांनी सांगितलं की आबा भाषण करताना सांगते बापू काय निवडून येत नाही, पण मला पडायसाठी उभं राहिले. आणि बापू सांगतोय आबा निवडून येत नाही पण मला पाडायसाठी उभं राहिले. ए तुमचं तुम्ही दोघं पाडा, आमचा उमेदवार आम्ही निवडून यासाठी उभा केला, आम्ही काय पाडायसाठी उभा केला? आम्ही उमेदवार केला हे आम्ही कुणाला पाडायसाठी नाही, आम्ही निवडून येण्यासाठी उभं राहिलो. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे, आता ही जर गर्दी बघितली, आता ती सांगोल्यामधली गर्दी ह्याच्यापेक्षा जास्त होती, पण ती कशी आली होती काय होती मी ह्याच्या वाप करणार नाही. परंतु ही गर्दी बघितल्यानंतर एक निश्चित वाटतंय की बाबासाहेब आपणाला विजयाची सभा ही पहिल्यांदा कोळ्याला घ्यावी लागणार. आणि म्हणून तुम्ही आता बऱ्याच लोकांनी सांगितलं काय होतंय, शरद पवार गट कुठं आहे? होळकर साहेबांनी मला विचारलं, शरद पवाराच्या विचाराचा जो माणूस आहे तो शरद पवार विचाराचा साहेब, सगळ्या माणसं आज जरी कुणाबरोबर जात असतील तर मत देताना माझ्या इथं तुतारी लावली आणि ही तुतारी त्या शिट्टी बरोबर असणार एवढं लक्षात ठेवा. ही सगळी माणसं त्यांना मत दिल्याशिवाय राहणार नाही. काही मजबुरीपोटी जात असतील, काही पाहुणं रावळं म्हणून जात असतील. मला मी सांगितलं माझं मेहुणा आहे ना, आहे ना पाहुणं रावळं, पण खाया प्यायला जेवायला राजकारणात काय. आता माझं तुम्ही काढायला लागलाय, पवार साहेबांचं अजित पवारच बोला ना.
त्याच्या इतकं तर आमचं लय जवळचं नातं नाही. आणि त्यामुळे राजकारण हे राजकारण असतं आणि हे विचारावरती धरलं जातं. आणि मी तुम्हाला सांगतो की मी राजकारणात ज्या वेळेला आलो त्यावेळेपासून मी पवार साहेबाचा पाईक आहे. माझ्या तुम्ही ज्या ज्या संस्था बघत असाल, माझं कॉलेज असेल, माझं संस्था असतील, माझं पॉलिटेक्निक कॉलेज असेल, संघ असतील, या सगळ्याची साहेब उद्घाटन ही पवार साहेबाशिवाय झाली. भूमिपूजन पवार साहेब आणि उद्घाटन. एकदा तर आमचं कॉलेजचं उद्घाटन होतं, पवार साहेब संरक्षण मंत्री होते आणि मला म्हणले संरक्षण मंत्री असताना पवार साहेब कसे येणार? मी पवार साहेबांना निमंत्रण दिलं आणि साहेब आपण जर येणार नसाल तर आपण ज्या वेळेला याल त्यावेळी उद्घाटन करू म्हणलं, पण उद्घाटन मी तुमच्याशिवाय करणार. आणि म्हणून माझ्या घरात किंवा ऑफिसमध्ये जो फोटो आहे तो एकच पवार साहेबांचा आहे. त्यांनी काय केलं, पहिल्यांदा विजयदादाचा लावला, विजयदादाचा काढला, पवार साहेबाचा लावला, पवार साहेबाचा काढला, अजितदादाचा लावला आणि आता अजितदादाचा काढून ठाकरेचा लावला. त्यामुळे असं फोटो बदलणाऱ्यापैकी मी नाही. माझी निष्ठा ही पवार साहेबाबरोबर आहे आणि पवार साहेबाबरोबरच राहणार आहे. आणि म्हणून होळकर साहेब दीपावलीच्या आदल्या दिवशी मी गेलो पवार साहेबांना, मला ही अडचण वाटली कारण महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं चिन्ह त्यांना मिळालं आणि आम्ही काय करायचं. आणि म्हणून मला ते डी एस चव्हाण माझ्याबरोबर होते, प्रभा प्रभाकर चांदणे माझ्याबरोबर होते. मी गेलो, पवार साहेबांनी आम्हाला बोलवलं. मला म्हटलं काय बाबा, म्हटलं साहेब आम्ही काय करायचं? म्हटलं काय? म्हटलं आमचा मेहुणा तिकडे उभा राहिलाय, त्याला आघाडीचं चिन्ह आहे आणि आपण तर लोकसभेच्या वेळेला बाबासाहेबांचं डिक्लेअर केले. मला म्हणले ती दोघं उभं राहिल्यानंतर काय होईल याला ज्योतिषाची गरज आहे. हे दोघं उभं राहिल्यानंतर काय होईल याला ज्योतिष पाहिजे का? मी म्हणले निवडून येतील. अजून मी तुम्हाला सांगतो म्हणले, मी उद्धव ठाकरेला सांगू का त्यांना मागं? मी म्हणलं देऊ नका, त्यांना राहू द्या, आमचं सोपं जातं. आणि मी तुम्हाला सांगतो विजय हा आपला निश्चित आहे, फक्त किती मताची आघाडी एवढं राहिलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगणार आहे, उद्याच्या वीस तारखेला मतदान करताना बाबासाहेबांचं चिन्ह चार नंबरला शिट्टी आहे, या चिठ्ठी समोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.